सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात.
M I D C police स्टेशनमधील अधिकाऱ्यांनी माझी पत्नी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांना अडकवण्यासाठी फिर्यादी डॉक्टर आदर्श मेहता यांच्याशी संगनमत करून बनावट दस्तावेज तयार केले. त्याबाबत माननीय पोलीस आयुक्तांना तक्रार देऊन देखील अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. सर्व पुरावे असताना देखील कारवाई होत नाही याची खंत आहे. आमची मागणी आहे की संबंधित व्यक्तींवर लवकरात लवकर कायद्यात असलेल्या तरतुदीप्रमाणे कठोर फौजदारी कारवाई व्हावी.